खरं तर Sarangi Mahajan यांच्याकडून जाणून घ्यायचंय, आज Prakash Mahajan यांनी जे गंभीर स्वरूपाचे आरोप प्रवीण महाजन आणि सारंगी महाजनांवर केलेले आहेत, त्या संदर्भात त्यांचं नेमकं काय मत आहे?
आपल्यासोबत आहेत प्रवीण महाजन यांच्या पत्नी Sarangi Mahajan. Prakash महाजनांनी एबीपी माझाला मुलाखत दिली आणि त्यामध्ये अनेक गोष्टींचा खुलासा 19 वर्षांनंतर केलाय. एक तर त्यांचं असं म्हणणं आहे की Gopinath Munde यांनी प्रवीण महाजनांच्या विरोधात साक्ष दिली आणि त्यामुळे तुम्ही आता मुंडे आणि महाजन परिवाराची बदनामी करत आहात.
नाही नाही, अजिबात असं नाही आहे. मी तुमच्या आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये अशी बदनामी केली आहे का? नाही केली आहे. त्याच्यामुळे गोपीनाथरावांबद्दल बदनामी करण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. राहिला गोष्ट साक्षीचा, तर कोर्ट केस एकीकडे, वारसा हक्काचा मुद्दा एकीकडे, असं माझं मत आहे. त्या कोर्ट केसचा गोपीनाथरावांच्या साक्षीचा इथे कुठेही संबंध येत नाही.
तुमचं आता संबंध कसे आहेत म्हणजे मुंडे परिवारासोबत आणि महाजन परिवारासोबत?
नाही, मुंडे परिवारासोबतही नाही, महाजन परिवारासोबतही नाही, आताही नाही, पूर्वीही नव्हते.
काल तुम्ही Pankaja मुंडेंना ज्या प्रकारे म्हणालात बिघडलेली मुलगी, तर ते असं म्हणतात की तुमचं रक्ताचं नातं नसेल पण माझं रक्ताचं नातं आहे आणि हे शब्द तुमचा चुकला.
नाही, बिघडलेली मुलगी मी राजकारणात म्हटलं, ती व्यक्तिशः नक्कीच चांगली असू शकते, व्यक्तिशः ती मनाने कोमल असू शकते, सगळं असू शकते, पण ती राजकारणात बिघडलेली आहे, जी लोकांच्या नजरेत दिसते, सगळ्यांना दिसते, ती राजकारणात बिघडलेली आहे. मी व्यक्तिशः कोणावरच आरोप केलेला नाही आहे. तुम्ही जो मला प्रश्न परवा वारसा हक्काविषयी विचारला तो मी सामाजिक मुद्द्याला धरून सांगितलेला आहे, व्यक्तिशः कोणावरच आरोप नाही आहे माझा.
त्यापेक्षा आता एक गंभीर आरोप असा की ज्या प्रकारे प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजनची गोळ्या झाडून हत्या केली, त्यांचं असं म्हणणं आहे प्रकाश महाजनांचं की प्रवीण महाजन हे ब्लॅकमेल करत होते प्रमोद महाजनांना आणि पैशामुळे ही हत्या झाली.
नाही, अजिबात असं नाही. ब्लॅकमेल तर मुळीच करत नव्हते. ब्लॅकमेल केलं असतं तर आम्ही आज सीफेसला बंगला घेऊन राहिलो असतो, हे तर तुम्हालाही माहिती आहे. तर ब्लॅकमेल तर अजिबात केलं नाही आहे आणि पैशासाठी तर नाहीच नाही, कशाचसाठी नाही. प्रश्न असा आहे की त्यांना काय माहिती, त्यांना ते औरंगाबादला राहतात, त्यांना त्याची काही जाणीव नाही आहे. आणि बेसिकली हे प्रकाश महाजनांच्या तोंडचे शब्द नाहीत. Prakash Mahajan असं बोलूच शकत नाही, त्यांच्या रक्ताचं नातं आहे, हे त्यांना कोणीतरी सांगितलेलं आहे.
कोणी सांगितलं म्हणजे कोणामुळे
त्याप्रमाणे आता मी पण नाही सांगू शकत, हे मुंडेंच्या घरातून त्यांना सांगण्यात आलंय बोलण्यासाठी असं मला वाटतं. तर ब्लॅकमेल तर अजिबात केलेलं नाही. भावाभावांचं प्रचंड प्रेम होतं, ते हक्काने मागू शकत होते आणि ते मागतही होते आणि ते देतही होते, कारण त्यांचं ते आपसातलं नातं होतं. त्याच्यामध्ये मी पण नाही, पैसे नव्हते मागत ते,
म्हणजे पैसे मागत होते हे ब्लॅकमेलचं काय म्हणजे हा संबंध म्हणजे
ब्लॅकमेल करतच नव्हते ते. ते कधी असं म्हटलं की मला आज नोकरीमध्ये हे पाहिजे, नोकरी मला पाहिजे, तर ते देत होते. कारण शेवटी नेत्याचा भाऊ आहे तर त्यांनी कुठेतरी शब्द टाकावा ही त्यांची अपेक्षा होती आणि ते टाकत होते.
व्यवसाय काय करायचे? Prakash Mahajan म्हणतात की Sarangi Mahajan यांना विचारावं की ते व्यवसाय काय करायचे, वरिष्ठ वकील जे जास्तीची फी घेतात ते कसे लावले केस लढण्यासाठी, याचा सुद्धा खुलासा त्यांनी करावा.
हो, मी सगळे खुलासे करणार आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे मी आत्ता बोलू शकत नाही. ज्या दिवशी न्यायप्रविष्ट प्रकरणातून मी बाहेर पडेल त्यावेळेला मी नक्की बोलेल. मी सुद्धा 20 वर्ष थांबले नसते. 20 वर्षाची त्याला मुभा आहे आणि 20 वर्षानंतर मी सगळ्या टीव्हीवर सर्वांना सगळ्या गोष्टी खऱ्या मुद्द्यासहित सांगणार आहे. सगळ्या.
काय नेमकं कारण होतं? पैशाचं एक कारण वारंवार समोर येतं.
नाही, पैशाचं कारण नाही आहे हे मी ठामपणे सांगू शकते. आणि राहिला प्रश्न बाकीच्या कारणाचा, तर त्याच्यातलं एक चतुर्थांशचं कारण त्यांनी त्यांच्या 6व्या एपिसोडमध्ये सांगितलेलंच आहे. ही मानापमानाची लढाई आहे म्हणून हे त्यांनी सांगितलेलंच आहे. ते एक खरा मुद्दा आहे.
कोण अपमान करायचं?
हेच परिवारातले सगळे लोक हे त्यांनीच सांगितलेलं आहे. त्यांच्या 6व्या एपिसोडमध्ये ते आहे. मी कालच ऐकलं त्यांचं, त्याच्यामुळे ते एक आहे. आणि महाजन मुंडे हे कधीच आमचा राग करत नव्हते.
मान अपमानाची लढाई तर ती मुंडे आणि महाजनांसोबत असणार म्हणून तर हे टोकाचं पाऊल उचललं असं तुम्ही म्हणताय.
मुंडे आणि महाजनांमध्ये मानअपमानाची लढाई नव्हती. त्यांच्या परिवारांनी खाली लोकांना बघणे, घरातल्या लोकांना हे चालू केलं होतं आणि ते त्यांनी व्यवस्थित मुद्द्यासहित त्या 6व्या एपिसोडमध्ये मांडलेलं आहे.
मला थोडंसं विस्तृतपणे तुम्ही म्हणताय की न्यायप्रविष्ट आहे,
नाही, मी विस्तृतपणे आत्ता तर सांगू शकणार नाही, कारण याच्यातले बरेचसे मुद्दे न्यायप्रविष्ट आहेत.
म्हणजे प्रवीण महाजनांचा अपमान केला मुंडे परिवारातल्या काही सदस्यांनी किंवा महाजन परिवारातल्या काही सदस्यांनी म्हणून हे टोकाचं पाऊल त्यांना.
अपमान त्या दोन्ही परिवारातल्या लोकांनी तिन्ही मेंबरचा केलेला आहे. तिघही आहे, एक बहीण दोन भाऊ. प्रश्न फक्त Praveen Mahajan नाही आहेत, Prakash महाजनांचंही केलेलं आहे, सगळ्यांचं झालेलं आहे, असं नाही आहे. आणि घरातलं नातं तुम्ही आज मला परत सगळेजण विचारतात की आज Pramod Mahajan असते तर त्यांनी पंतप्रधान पदावर गेले असते. मी तर म्हणेन की आमच्या घरातलंच निस्तरता निस्तरता आलं नाही त्यांना, ते सावरू शकले नाही आमच्या घराला, तर ते देशाला कसे सांभाळू शकले असते? हा माझ्या मनातला प्रश्न आज मी तुमच्यासमोर सांगते.
अच्छा, म्हणजे तुमचं हे म्हणणं आहे की घराला त्यांनी सावरू शकले ना.
घरालाच कुठे सावरलं त्यांनी? दोन भाऊ आणि बहीण आणि दोन मुंडे महाजन, दोन वेगवेगळे झाले होते, गटबाजी झाल्यासारखं झालं होतं.
काय वाद होते? काय काय वाद होते? वाद
मुंडे महाजन पैसेवाले दोन वेगळे, आम्ही वेगळे.
कोणाकोणाची गटबाजी? म्हणजे त्यात Prakash Mahajan पण होते.
हां, हो, Prakash Mahajan पण होतेत ना, असं थोडीच आहे.
मग आज ते तुमच्या विरोधात का बोलते?
आता ते काय आहे, शेवटी त्यांची बहीण आहे ना, मुंडे त्यांची बहीण आहे, मायेचं नातं आहे, शेवटी त्यांना कुठेतरी बचाव करायचा आहे. माझ्या विरोधात बोलणार ना ते, असं नाही आहे. आणि तुमचा जो आणखीन एक प्रश्न होता जो की पैसा कोणी लावला, काय लावला, तर नक्कीच तुमच्या घरचा तर नव्हताच ना, महाजनांनी दिलेला होता. जो पैसा लागलाय तो माझ्या माहेरून लागलेला आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे तुमच्या घरचा नव्हता.
ते असंही म्हणतायत की ऑस्ट्रेलिया किंवा अमेरिकेला व्हिसा अगदी 2 दिवसात 3 दिवसात मिळायचा, ते फक्त प्रमोद महाजनांमुळे आणि Gopinath मुंडेंमुळे. तेव्हा ते तुमच्याशी सगळे चांगले होते आणि आता वाईट झाले.
ते कोण चांगले होते? आमच्यासोबत सगळेच चांगले होते. गोपीनाथराव आणि Pramod Mahajan चांगलेच होते. हे नंतरचे लोक आहेत, हे पहिल्यापासूनच वाईट होते. हे कोणते चांगले होते? हे पहिल्यापासूनच वाईट होते. आणि तुमचं जे म्हणणं आहे विसाचा वगैरे, तर ते प्रेमाने समोरून म्हणायचे, तुला जायचं असेल ना चल मी काम करून देतो तुझं विसाचं.
अच्छा, हे स्वतः म्हणा.
स्वतः म्हणायचे प्रमोदजी. नुसतं यांनी म्हटलं की नाही मला जायचं आहे. आणि बेसिकली मला असं वाटतं, आम्ही तर पूर्ण देश फिरून आलो आणि देश फिरलो, आम्ही आमच्या पैशावर फिरलो. हां, आम्हाला ज्यांनी नोकरी दिली त्यांनी रिलायन्समध्ये नोकरी दिली. लुम्सच्या गोडाऊनवर सुपरविजन करण्याचं काम प्रवीण महाजन यांना होतं. आठवड्यातून दोनदा ते रिलायन्सच्या ऑफिसला जायचे, लुम्सच्या गोडाऊनवर पण व्हिजिट करायचे. हे सर्व आम्हाला माहिती आहे. औरंगाबादला बसून कोणाला माहिती नाही आहे आणि घरच्यांनाही माहिती नाही आहे.
ठाण्यातल्या एका व्यक्तीचं त्यांनी नाव घेतलं, त्यांना तो तुमचा कार्यकर्ता होता, Prakash महाजनांना शिव्या देण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात जाण्यासाठी तुम्ही त्यांना सांगितलं.
अजिबात नाही, असं काही नाही आहे. उद्या कोणी यांच्या विरोधात कोणी काही बोलेल तर मी कसं म्हणू शकते? असं काही नाही आहे.
तुमचं म्हणणं आहे की जे काही आरोप केले त्याला फक्त एकच, म्हणजे जे तुम्ही आता फक्त उघड करतायत, मान अपमानामुळे हे सगळं झालं.
सध्या तरी मी हेच उघड करेन. न्यायप्रविष्ट प्रकरणाची लिमिट संपल्यानंतर मी स्वतः तुमच्यासमोर चॅनलवर येईन आणि जे काय सत्य आहे ते सांगेन. परिवारातल्या प्रत्येक सदस्यांनी माझ्यासोबत बसावं.
मग शेवटचा प्रश्न, आता काही बोलणं होतं मुंडे कुटुंबांसोबत किंवा जसं Prakash Mahajan तर थेट आरोपच करत, त्यांच्यासोबत कधी बोलणं झालं या सगळ्यानंतर?
नाही नाही नाही. आणि Prakash महाजनांविषयी मला बिलकुल राग नाही आहे आणि ते आमचे रक्ताचे नातेवाईक आहे, महाजन परिवारातले आहेत.
ते म्हणतात तुम्ही रक्ताचे नाते विसरलात म्हणून Pankaja Munde.
नाही नाही, मी रक्ताचे नातं विसरलं नाही आहे आणि महाजन परिवारातले आहेत, ते मोठे आहे. आमच्या नैना वहिनी पण मोठ्या आहेत. मी परवाच जाऊन त्यांना भेटून पण आले होते. मुलाला भेटले, सुनेला भेटले. मी माझ्या परीने संबंध सगळ्यांशी चांगले ठेवते.
Pankaja मुंडेंसोबत सुद्धा चांगले संबंध आहेत तुमचे आता?
नाही ना, ते भेटत नाहीत ना. ते आता खूप 7 स्टार लाईफस्टाईलचे झाले आहेत ना. आम्ही त्यांच्या दृष्टीने अगदी छोटे आहोत, त्याच्यामुळे ते भेटणार नाहीत आम्हाला आणि प्रयत्न केला तरी भेटणार नाहीत. त्याच्यामुळे आम्ही ते भेटण्याचा प्रयत्न करत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी जर भेटायला गेली तर हे मीडियावर सांगतील, हे बघा आले, यांना पैशाची गरज आहे, भेटायला आलेत असं म्हणतील. त्याच्यामुळे मला ते करायचंच नाही आहे. प्रश्न हा मुद्दा आहे की पहिली गोष्ट मी म्हणेन, ह्याच्यात कुठल्याही कोर्ट केसचा संबंध नाही आहे. हा फक्त वारसा हक्काचा जो मुद्दा होता त्याच्यावर काल माझा तुम्ही बाईट घेतला तो, आणि वारसा.
तर सारंगी.